नमस्कार, मी निवेदिका दीपाली कुरकुटे आपले सर्वांचेच AB AGRO HINDUSTAN या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. आपण देत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. नेहमीप्रमाणे आजही आपण शेती व शेतीपूरक व्यवसायासंबंधी परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजकाल शेतकरी ज्या पद्धतीने शेतीच्या नवीन पद्धतींचा अवलंब करत आहेत, तशाच शेतीच्या नवीन पद्धती आपणही अवलंबायला हव्यात. पारंपरिक पिके सोडून बांबूची लागवड आपल्यासाठी चांगली कल्पना असू शकते. आता बांबू लागवडीचे नियम पूर्वीपेक्षा बरेच सोपे झाले आहेत. तर आता आपण जाणून घेऊया बांबू लागवडीबद्दल. बांबू किंवा वेळू भारतात उगवणारी एक दैनंदिन जीवनातील औषधी वनस्पती आहे. बांबू हे एक प्रकारचे गवतच आहे. बांबूची लागवड तर बांबूची लागवड करण्यासाठी सर्व प्रकारची जमीन ही योग्य असते. बांबूच्या वाढीसाठी सामू म्हणजेच जमिनीचा पीएच हा चार पॉईंट पाच ते सहा असलेली जमीन ही योग्य असते. बांबूच्या लागवडीसाठी उष्ण व दमट हवामान आणि उष्ण प्रदेशातही बांबूची लागवड करता येते. बांबूच्या जगभरात चौदाशे पेक्षा जास्त जाती आढळतात. म्हणून लागवडीचा उद्देश जमीन व जमिनीचा उतार, पाणी देण्याची पद्धती यावर कोणत्या जातीची लागवड करणार आहे हे ठरते. प्रजातीनुसार लागवडीचे अंतर कमी जास्त ठरते. आपण निवडलेल्या जातीनुसार दोन बाय दोन, तीन बाय तीन किंवा चार बाय चार अंतर ठेवावे. बांबू लागवडीसाठी उन्हाळ्यामध्ये खड्डे खणावे. खड्डे भरताना त्यामध्ये एक पाटी शेणखत, एक किलो निंबोळी पेंड टाकून घ्यावी. साधारण मान्सूनच्या सुरुवातीला बांबूची रोपे लावावी. रोपे घेताना ते पूर्ण वाढलेले एक ते दीड वर्षाचे आणि फुटवे असलेले असावे, तरच रोपे लागण्याची खात्री असते. रोपे तयार करून लागवड करणे अवघड असते, त्यामुळे रोप वाटिकेतून रोप विकत घेणे सोयीस्कर ठरते. बांबू रोपांची लागवड केल्यानंतर पहिल्या वर्षी डिसेंबर ते मे महिन्यामध्ये पाणी द्यावे. बांबू लागवडीनंतर घ्यावयाची काळजी. बांबू ही गवतवर्गीय वनस्पती असल्यामुळे शेतातील तणासोबत अन्नद्रव्य व पाणी यासाठी बांबूंची स्पर्धाही असते. ही स्पर्धा टाळण्यासाठी खुरपणी करणे आवश्यक असते. बांबूला जास्त पाण्याची गरज नसते. ज्या ठिकाणी सातशे पन्नास ते आठ हजार मिलीमीटर पाऊस पडतो तेथे बांबूला पाणी देण्याची गरज नाही. रोपाचे वय एक ते दोन वर्ष झाल्यानंतर त्यांची शाखा छाटणी आवश्यक असते. बांबू लागवडीचे फायदे. बांबू प्रजातीचे जीवनचक्र साधारण पन्नास ते शंभर वर्ष असते. बांबू पिकाचे कमी किंवा जास्त पाऊस झाला तरी नुकसान होत नाही. बांबूच्या बेटामध्ये दरवर्षी आठ ते दहा नवीन बांबू तयार होतात. इतर पिकांच्या तुलनेत बांबू शेतीवर खर्च हा कमी होतो. बांबू लागवडीसाठी सरकारी योजना आहेत. केंद्र आणि राज्य सरकार बांबू शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी विविध उपाययोजना करत आहे.
राज्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत बांबू शेतीसाठी हेक्टरी सात लाख रुपये अनुदान देते. राज्यात अटल बांबू समृद्धी योजना सुद्धा आहे. बांबूची वाढती मागणी, लागवडीचा खर्च कमी, सरकारी अनुदान, कमी पाण्यावरील पिकं, मिळणारे उत्पन्न या सर्व गोष्टीमुळे राज्यातील बांबू शेती वाढत चालली आहे. बांबूपासून मिळणारे उत्पन्न. बांबू लागवडीनंतर सुमारे तीन ते चार वर्षानंतर बांबूचे उत्पादन सुरू होते. शेतकऱ्यांना सुरुवातीला एकरी आठशे ते नऊशे बांबूंचे उत्पादन निघते. बाजारात प्रति बांबू सत्तर ते दोनशे रुपये किंमत आहे. त्यानुसार सुरुवातीच्या काळात किमान सरासरी हेक्टरी दोन लाख ते अडीच लाख उत्पादन मिळू शकते. त्याचबरोबर नंतरच्या काही वर्षांमध्ये हे उत्पादन वाढू लागले. बांबू विक्रीसाठी उपलब्ध पर्याय. लोकल मार्केट, फर्निचर, हस्तकला यासाठी आपण लोकल मार्केटमध्ये बांबू विकू शकतो. पेपर मिल चंद्रपूर या पेपर मिलला परिपक्व बांबू लागतो. चंद्रपूर येथे मिलला बांबू पोहोच केल्यास पाच हजार आठशे रुपये प्रति टन भाव आहे. बांबूचा मिळणारा सध्या तरी हा सर्वाधिक भाव आहे. आर्टिसन कंपनी आर्टिसन कंपनीने काही शेतकऱ्यांसोबत अडीच हजार रुपये प्रति टन खरेदी करार केला आहे. यामध्ये कंपनीने कटांग जातीची लागवड केलेली आहे. बांबू डेपोमध्ये सुद्धा आपण विकू शकतो, परंतु डेपोवाले जंगलातून स्वस्तात बांबू खरेदी करतात. पर्यायाने शेतकऱ्यांना येथे कमी भाव मिळतो. महाराष्ट्रात बांबूच्या अकरा प्रजाती असून त्यापैकी कळक, काटेरी, माणगा, चिवा, चिवारी, पिवळा इत्यादी. कोकणात तर विदर्भात कटंग, माणवेल, पिवळा बांबू आढळतो. बांबू पीक लागवडीमध्ये पर्यावरण, आर्थिक उन्नती व रोजगाराच्या भरपूर संधी तयार होत आहेत. बांबूचे योग्य नियोजन करून सत्तर मेट्रिक टन पर्यंत उत्पादन मिळते. तीन ते चौथ्या वर्षापासून सलग बिन भांडवली पस्तीस ते चाळीस वर्ष उत्पादन मिळते. अलीकडे सरकारने सुद्धा वन कायद्यांमधील बांबूवरील सर्व निर्बंध दूर केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना बांबू शेतीचा विचार करायला हरकत नाही. तर आणखी काही बांबू शेतीबद्दल माहिती हवी असल्यास आम्हाला आपला अभिप्राय अवश्य कळवा. तर अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसाय संबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB AGRO Hindustan या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि असेच कायम आपल्या संपर्कात राहा. धन्यवाद.